तर हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? इकडे माझी चाललेली तयारी करायची ती म्हणजे कांद्याच्या पातीची भाजी. तर त्यासाठी मी इकडे कांद्याची पात चिरून ठेवली आणि एका साईडला मुगाची डाळ आहे ना तर ती भिजत घातली होती, जेणेकरून लवकर शिजावे त्यासाठी. आता कांद्याची पात स्वच्छ धुवून घेते आणि नंतर मग आहे तर ती भाजी बनवायला घेते. तर भाजी आहे ना बनवून झाली होती. आता याची रेसिपी आहे ती शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकते, तिथे जाऊन नक्की चेकआउट करायला विसरू नका. आता इकडे आहे तर ते कांदे नीट करायला घेतले, गावावरून आणलेले कांदे अशा बॅक साईडला आहे थोडी जागा, मग तिथे टाकले होते सुकायला, कारण कांदे ओले होते म्हणून. आणि वारंही सुटायचं आणि कांद्याचे पात पण कांदे पण सुकले होते पाला त्याचा, त्यामुळे कसं व्हायचं वारं सुटल्यामुळं ते पाला सगळीकडे उडायचा. आज म्हटलं आहे वेळ तर घेऊया करून, कांदे नीट करून घेऊया म्हणून कांदे नीट करायला बसले. तर ही कामं दिसत नाहीत पण आपल्याला ही करावीच लागतात कामं. तर न दिसणारी कामं आहेत आणि दिवसभरात हे असं टाईम भेटलं की करावी लागतात, तर त्यामुळे दिवसभर आहे तर ते काम चालूच राहतं. कांदे नीट साफ केले आणि असं खाली एक पोतं टाकलं आहे, त्याच्यावर कमीत कमी हे होऊ नये, पाणी सुटू नये त्यासाठी हे असं सुती आपल्याकडे गावाला मिळतं पोतं, तो आता माहीत असाल तुम्ही तुम्हाला, तर त्याच्यावर मी कांदे टाकले जेणेकरून ते सुकतील त्यासाठी. आणि मागेच ठेवलं, मागच्या साईडलाच ठेवलं. आता धुळीवरून तुम्ही खाली फरशीवर तुम्ही अंदाज घेऊ शकता धूळ किती आहे, कारण वारच तेवढं सुटायचं. आणि डेली मी फरशी पुसते तरी डेली बॅक साईड पण पुसून काढते तरी धूळ येतेच, त्यामुळे मला रोज पुसावे लागते. आता कांदे बघा सगळे साफ करून घेतले आणि दिसतात किती भारी सगळे एकसारखे. तर छानसे कांदे मी साफ करून घेतले. आता याचा काय पाला वगैरे काय उडणार नाही. आता यातले बरेच कांदे कमी होतील कारण मला काळं तिखट मिक्स करायचे त्यासाठी. तर त्याचा पण ब्लॉग येईल नंतर तुमच्या तुम तुम्हाला शेअर करेन तुमच्यासोबत मी. नंतर इकडे बघू शकता आता हे आहे तर ते फ्रीज क्लीन क्लीन करायला घेतलं आहे, कारण किचन क्लीन झालं की फ्रीज मग आपण काही लगेच घेत नाही. किचनसोबत मी फ्रीज पण क्लीन करून घेतला होता, पण परत तो क्लीन करायला आला आहे म्हणून म्हटलं आता क्लीन करून घेऊया. आणि मग नंतर आता हे असं वर त्याच्यावर कापड एक टाकलं होतं, म्हणजे फ्रीजवर झाकण मिळतं बघा हे, तर ते घेतलं होतं. आणि त्याच्यामध्ये अशा काही चिठ्ठ्या पावत्या वगैरे असतात त्या ठेवतो, सगळ्यांना सवय असते, मला पण तशीच सवय आहे. मग त्यातल्या सगळ्या चिठ्ठ्या काढल्या आणि जे वरचं ते कवर होता ना फ्रीजचा तर तो सगळा धुवायला टाकला. आणि नंतर मग बाकीचं फ्रीज सगळा रिकामा करायला घेतला. पण त्याच्या आधी सर्वप्रथम स्विच आहे तर ते फ्रीजचं ऑफ करून घेतलं. आता ह्या पिशव्या दिसत आहेत तुम्हाला, तर याच्यामध्ये आहे तर ते भाज्या आहेत, मी पिशव्यांमध्ये ठेवते. आता तुम्ही म्हणाल कंटेनर पण मिळतात पिशव्यांमध्ये कशाला, तर पिशव्यांमध्ये मला आवडतं आणि पाणी पण सुटत नाही. पण जे कंटेनर असतात ना फ्रीजमधले, तर त्याचं काय होतं, बरेच मी असं रिव्ह्यू वगैरे चेक केलेत, पण त्या त्याच्यानुसार मला असं वाटतं त्या कंटेनरमध्येच उलट भाजी खराब होते असं मला तर वाटतं. आता प्रत्येकाचा अनुभव वेगळा असेल, प्रत्येकाला चांगलं लागलं असेल, कुणाला नसेल, त्यामुळे मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच ठेवते. मला तर हेच योग्य वाटलं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये. आता सगळे मसाले काढून घेतले. मसाल्याचं बघितलं, जिथून आत्ता काढते ना तिथे सगळे ते बॉक्समधले मसाले असतात ना, सगळे एवढे फुल भरलेत आणि प्रत्येक भाजीचा मसाला ठेवला. आणि मला आवडतं प्रत्येक भाजीमध्ये सेपरेट मसाला टाकायला आणि प्रत्येकालाच आवडतं. प्रत्येक गृहिणी गृहिणी असते तिला प्रत्येकाला आवडतं. मिसळपावमध्ये वेगळा, मिसळमध्ये वेगळा, सांबार मसाला, हे ते प्रत्येकाकडे असतात, छोले वगैरे त्यासाठी. तर इकडं सगळं मी दह्याचा डबा वगैरे होता ते सगळं काढून घेतलं, कारण थोडंसंच राहिलं होतं. आणि फ्रीजमध्ये जास्त भाज्या ठेवत नाही, कारण रेग्युलर मी भाज्या घेऊन येते दोन दोन दिवसाला अशा. आता हे सगळं बाहेर काढून घेते. आता हे तुम्हाला कवर दिसतोय ना, हे पेपर टाईप दिसतंय, तर हे जवळजवळ मी तीन वर्ष झालं मिशोवरून मागवलेलं हे कवर, फ्रीजचा कवर. आणि हे तुम्हाला पुठ्ठा टाईप दिसतंय ना, तर ते डिझाईनचं आहे आणि ते त्याचे एक साथच भेटलं होतं, स्वस्त पडलं होतं, नव्वद शंभर रुपयाला काहीतरी मिळालं होतं, छान मिळालं होतं आणि टिकलं पण चांगलं. तीन वर्ष झाली अजून तर काही फाटलं वगैरे नाही आणि ते खराब पण झालं नाही. आता ही मेथी कोथिंबीरची पेंडी नीट करायची राहिली होती, कारण गडबडीमध्ये एकदम सगळं होत नाही एका दिवसामध्ये. मग ती आता म्हटलं फ्रीज वगैरे क्लीन केला की मग सगळं क्लीन करून मग झाला की मग आपण भाजी मेथीची भाजी नीट क मेथीची पेंडी नीट करून ठेवूया. आता इकडं आहे ना ह्या डब्यामध्ये मी काय ठेवते तुम्हाला माहिती आहे का, की हे जे आपल्याला अशा पिशव्या असं जे रिकामं असतं मसाल्याचं वगैरे कट करून ठेवतो, तर त्याला रबर लावून मी त्या बॉक्समध्ये ठेवते, जेणेकरून खा खराब वगैरे होणार नाही त्यासाठी. आता फ्रीज मी कशाने पुसते आणि कशाने क्लीन करते, तर बेकिंग जो सोडा असतो ना आपला खायचा सोडा आपण टाकतो ना त्या ह्याच्यामध्ये, तर तो मी पाण्यामध्ये टाकते आणि कॉटनच्या कापडने फ्रीज क्लीन करून घेते. एक नंबर निघतो आणि पंधरा दिवसातून का होईना जसा टायमिंग भेटेल तसं तुम्ही क्लीन केलं, वरच्यावर जर क्लीन केलं ना तरी फ्रीज स्वच्छ निघतो आणि छान निघतो आणि एकदम चकाकी त्याला छान येते. मी पण पुसून घेते सगळं आणि सोड्यानेच पुसून घेते. आता तुम्हाला जर खायचा सोडा नसेल तर तुम्ही लिंब पाण्यामध्ये ना लिंबाचा रस टाका आणि पुसून घ्या, छान निघतं लिंबाच्या रसा लिंबाचा रस असतो ना त्याने पण चांगलं निघतं. आणि कॉटनच्या कापडने पुसून घ्यायचं. आता हे कंटेनर मी घासू पण शकले असते, पण एवढे खराब झाले नव्हते आणि मला ते क्लीन करायचे होते, कारण काय होतं लहान मुलं असतात आणि ते लहान मुलगा तनय, तर तनय काय करतो, काही त्याला काम नसतं पण आपलं वीस ते तीस वेळा कमीत कमी तो फ्रीज उघडतो, बघतो, झा लावतो, मग त्यात काय एवढं शोधतो काय माहीत. आणि त्यामुळे ते कडेच्या जे दांडा आहे ना फ्रीजच्या तिथे पण ते खराब होतं, डाग उठतात आणि त्यामुळे डाग उठतात, तर मग ते दिसताना पण कसंतरी दिसतं. त्यामुळे वरचेवर क्लीन करणं मला तर गरजेचंच असतं, म्हणून मी वरचेवर फ्रीज क्लीन करून घेते. आतून फ्रीज क्लीन करून घेतला आणि नंतर मग इकडे आहे तर ते वरून पण हात फिरवला आणि एका साईडने कडेने पण हात फिरवला. थोडा जरी टिपका असला तरी तो उठ उठून दिसतो, मग ते खराब दिसतं थोड्यासाठी उगाच, म्हणून म्हटलं सगळंच आपण क्लीन करून घेऊया. मी पुढून पण चांगलं पुसून घेतलं, वरून घेतलं आणि बॅक साईडने सगळं मी तिथली जागा क्लीन करून घेतली. फ्रीजच्या खाली कचरा न नव्हता, कारण फरशी वगैरे पुसायची असेल तेव्हा मी फ्रीज हलवते आणि मग फरशी वगैरे पुसून घेते. तर हे सगळं आहे तर ते मी सगळं क्लीन करून घेते आणि नंतर तुम्ही बघू शकता रिझल्ट किती चकाकी वगैरे आली होती त्यासाठी. नंतर आता फ्रीज वगैरे झालं आहे माझं आता पुसून वगैरे. नंतर आता इकडं मी सगळं लावून घेते सामान. आता हे जे पुट्टे आहेत ना हे तुम्हाला मिशोवर मिळतील, कॉम्बोमध्ये घेतलं होतं मी हे पुट्टे आणि वरचं जे फ्रीजचा कवर आहे तर तो. आता इकडं नंतर मग फ्रीज सगळे आत कवर ठेवले, जेणेकरून त्याच्यावर आपण पिशवी ठेवतो, मसाल्याचा डबा वगैरे आपण आतच ठेवतो ना, लसूण खोबरं वगैरे लसूण आतच ठेवतो, मग जेणेकरून ते खराब होऊ नये, डाग पडू नयेत, दुधा दुधाचे वगैरे डाग पडू नयेत, त्यासाठी ते आपण ते पुट्टे ठेवते मी आणि खराब पण होत नाही आणि काचेला पण जास्त खाली ते दिसत नाही, काचे काचेवरती सांडत नाही, म्हणून ते पुट्ट्यावर सांडलं की वॉश म्हणजे एकदम आपलं लगले लगेच ते वॉश पण करता येऊ शकतात ते पुट्टे आहेत ते. तर चला सगळं मी भाज्या वगैरे आत ठेवल्या आणि इकडं आहेत तर ते मसाले पण आत ठेवते आणि पूर्ण कप्पा माझा आहे ना वरचा पूर्ण मसाल्याने भरलेला असतो आणि एक एक जरी रिकामा झाला तर मी लगेच घेऊन येते आणि त्यामुळे बरं पडतं. आणि सगळे मसाले आहेत. आता खाली सॉस वगैरे असेल ना, शेजवान चटणी, मायोनीज वगैरे ते असतं ना, मॅयोनीज मायोनीज काय म्हणतात ते, तर ते पण मी सगळं खाली ठेवते. आणि पनीर मसाला पण माझा एक्स्ट्रा असतो, तर बेकिंग पावडर, धने पावडर बघितलं तर ते आहे. आता रबर कमी पडला त्यामुळे मला काही इथं लावता आला नाही. जेव्हा शॉपमध्ये जाईन मग तेव्हा घेऊन येईन मग रबर जनरल स्टोअरमध्ये गेल्यावर. नंतर इकडे मसाले पण माझे बसायची पंचायत झाली, कारण आपण जेव्हा काढतो तेव्हा सगळं बसलेलं असतं, पण परत ठेवायचं म्हणलं की ते बसतच नाही, काय प्रॉब्लेम होतो काय माहीत. तर चला सगळं माझं डबे वगैरे ठेवून घेते आणि छान असं आता कुठे काय ठेवायचं हे डिसाईड केलं, सगळं झालं. आणि नंतर अंडी म्हटलं तशीच ठेवावी, पण नंतर लक्षात आलं अंड्याचा ट्रे आहे तर ते ट्रेमध्ये ठेवायचं माझ्या लक्षातच नाही आले, एका साईडला पाठीमागे ठेवलं होतं त्यामुळे ते लक्षात नाही आलं, मी पिशवी तशीच ठेवत होती. म्हणून सहा अंडी घेऊन आणली होती आदल्या आदल्या दिवशी, म्हणून ते अंडे आहेत तर ती मी हे केली, ठेवून दिली. तर सहाच्या सहा अंडी ह्या ट्रेमध्ये बसली होती, तर त्याच्यामध्येच मी अंडी लिंबू वगैरे सगळं ठेवते. आणि इकडं आहे तर ते काकडी, मुळा वगैरे आता उन्हाळा चालू झाला म्हटल्यावर आपल्याला ते घेणं गरजेचं आहे म्हणून ते पण घेतलं आणि छान कंटेनरमध्ये ठेवलं. छान असा फ्रीज बघू शकता क्लीन झाला आहे आणि मसाल्याचे तर डबे बघू शक बॉक्स बघू शकता किती किती आहेत तर ते. आणि एकदम सुटसुटीत मोकळा आहे आपला फ्रीज, जास्त मी काय सटरपटर त्यात ठेवत नाही. आणि इकडं आहे तर हे मसाले वगैरे सगळे खाली ठेवले, जे बसत नाहीत ना वगैरे वरती. आणि पॅकेट पण मोठे आहेत त्यामुळे वर बसतच नाही शक्यतो, म्हणून असे खाली ठेवलेत. आणि इकडं आहे तर हे पुठ्ठे वगैरे असे आहेत आणि ह्या ह्याच्यामध्ये आलं वगैरे आहे, काकडी मुळा वगैरे ते ठेवलं आहे. आणि इकडं आहे तर ह्या बॉक्समध्ये असे जे रबर लावून ठेवलेले मसाले आहेत ना पॉकेट, तर ते ठेवलेत. आणि छान असा फ्रीज आपला क्लीन झाला आहे. तर ह्या फ्रीजमध्ये सिस्टीम अशी आहे की वर आहे ना उजव्या साईडला कोपऱ्यात जिथे फ्रीजर आहे ना तर तिथे हे असं बटन आहे, तर ते तिथे सेटिंग करायला आहे समर विंटर मान्सून ऑफ वगैरे. आणि ते प्रेस ग्रे कलरचं बटन प्रेस केलं ना की आत लाईट लागते इथे ह्या साईडला. आणि नंतर लाईट लागली की मग सगळं जो आपलं बर्फ तयार झालेला असतो तो मनाने वितळतो. ही अशी सिस्टीम आहे. क काय काय ह्याला असते, काय काय ह्याला नसते, पण माझ्या ह्याला आहे, त्यामुळे ते इझी पडतं बर्फ वगैरे वितळायला. छान. चला फ्रीज क्लीन झाला. तनयला आणायला जायचं आहे स्कूलला मला. मग तनयला स्कूलला आणायला गेले तर त्याचं हे ते ऑब्झर्वेशन चाललेलं, ते छान ड्रॉइंग काढलं होतं, स्वच्छ सर्वेक्षण होतं त्याच्यासाठी. मग तो तेव्हा बघत बसला होता, छान वाटतंय म्हणून. नंतर इकडे ऊन लागतंय म्हणून रुमाल काढला, तोंडाला बांध उठ काय कर हे चालूच होतं. स्कूलमधून येताना मग त्याचं हे चाललं बघा, हाताला काहीतरी लागलं तेच दाखवत होता. नंतर फ्रीज साफ करून मी तशीच गेली होती, साफ केला आणि सामान ठेवायचं राहिलं होतं कारण टायमिंग झालेलं त्याला आणायचं स्कूलला. मग तो एकटाच बसतो नंतर, त्यामुळे वेळेवर आणावं जावं लागतं. आणि इकडे आहे तर हे माझ्याकडे छोटं हे बास्केट आहे, तर त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचं ठेवते मग हे असं काय असेल खाऊ वगैरे हे. आणि इकडे बडीशेप वगैरे हे असं ठेवते वर. हा ब्राऊन कलरचा डबा आहे, त्याच्यामध्ये चॉकलेट्स असतात आणि ह्या बक ह्याच्यामध्ये बास्केटमध्ये फ्रूट्स असतात. तर आता ह्याच्यावर कापड मी जे कवर आहे ना फ्रीजचा तो धुतला ना की मग तो ठेवणार आहे. तोपर्यंत म्हटलं असंच ठेवून देऊ यावर. नंतर भात केला करायला घेतला आणि बाकीचं काम आवरेपर्यंत सगळा भात ओतू गेला आणि असा ओतू गेला की मला खूप राग येतो. नंतर मग हे आहे तर ते आदल्या दिवशीचा रस्सा राहिला होता, सुक्का पण राहिलं होतं, मग तेच खायला घेतलं तनय मी. आता त्याच्या पप्पाने काय डबा नेलेला ते काय आले नाहीत, मग तनय मी दोघेच होतो. इकडे काकडी घेतली होती चि चिरायला, कोक काकडीची कोशिंबीर बनवणार होती, पण त्याचं चाललं नको कोशिंबीर म्हणून काकडी सिंपल खाऊया. मग ती काकडी आहे तर ती चिरायला घेतली. तर जेवण वगैरे आहे तर ते ताट बनवायला घेतलं कारण भूक लागलेली आणि त्याचं मध्ये मध्ये बघू शकता भूक लागली आवर पटकन. तर मी सगळं ताट माझं आवरते आणि त्याचं पण ताट सेपरेट बनवलं होतं. तो पण तिखट खायला लागला आहे आता. तर हे असं ताट बनवलं. तर सर्वप्रथम आहे तर ते मी हा व्हिडिओ आहे तर तो गुरुवारी म्हणजे काल पोस्ट करणार होती, पण आज क काल नाही केला कारण दोन दिवस पण व्हिडिओ आला नव्हता. कारण गुरुवारी आम्ही मटण खात नाही, ते माझ्या जरी आपण हा व्हिडिओ आधीचा असला तरी तो टाकायला पण माझं धाडस झालं नाही. कसं होतं की गुरुवारचं मटण वगैरे खात नाही, नॉनव्हेजच मुळात खात नाही. ते भले आधी आपण आधी हा व्हिडिओ जरी शूट केला असला तरी परत कसं होतं की आधी व्हिडिओ शूट केला तरी गुरुवारचं टाकायचं म्हणजे ते आलंच त्यात आणि ते मनात राहतं तसंच. मग दोन दिवस म्हटलं व्हिडिओ नाही गेला तरी चालतंय, हा व्हिडिओ आहे तर तो पोस्ट करूया आपण शुक्रवारी, म्हणून हा व्हिडिओ मी डायरेक्ट दोन दिवसांनी टाकला. तर चला सगळं किचन क्लीन करून झालं, सगळं आज माझं सगळं माझं काम आवरता आवरता जवळजवळ पाच पाच साडेपाच वाजले होते, म्हणून कंटाळा पण आला होता. आणि मग चहा ठेवायला घेतला आणि चहा पावडर संपले होते, मग लगेच चहा पावडर पण काढून घेतली आणि मस्त असा चहा घेते. तर चला हा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.